नमस्कार मित्रांनो, कोकणात एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख पंधरा आणि पंधरा तारीखला असाच सरगवे खंडोबा मंदिरामध्ये कार्यक्रम सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग आयोजित सांस्कृतिक लोक लोककला महोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष दुसरा. आणि आजच्या दिवसात बघूया काय काय कार्यक्रम आहेत ते. लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितल्यात, त्यामध्ये बऱ्यापैकी कोकणची संस्कृती जपण्याचा कार्यक्रम या मंचाद्वारे केला जाता. चपई नृत्य म्हणा, मिमिक्री आणि बरेच असे कार्यक्रम आहेत, ते तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये नक्की बघितले ना बघू तर नक्की जाऊन बघा. सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग असा टायटल हा त्या व्हिडिओचा. आणि अजून काय कार्यक्रमाक बहुतेक सुरुवात जावंक नाही हा. मग आजच्या दिवसात खंयचे खंयचे कार्यक्रम असतात आणि वीस ते तीस मिनटाचे असे बारीक बारीक कार्यक्रम असतात, तर त्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ येतले, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
अनेक फुले धर्म जरी अनेक फुल्या जाती, जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव कुणी माणुसकीची नाती, परी अभंग असू द्या सदैव कुणी माणुसकीची नाती. या सर्व दूर ललकारी हुंकारे कृतकारी, या सर्व दूर ललकारी हुंकारे कृतकारी, देश शेष हे देश मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. धन्यवाद.
हॅलो. खूप सुंदर असं देशभक्तीपर हे समूहगीत बोर्दे ग्रुपने सादर केलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्गच्या वतीनं राजेंद्र गवस आणि ऋग्वेद गवस यांचंही स्वागत. राजेंद्र गवस यांनी मंचावर उपस्थित राहायचं. राजेंद्र गवस उपस्थित राहायचं आहे. राजेंद्र गवस यांनी उत्कृष्ट असं संगीत साथ दिलेले आहे. ऋग्वेद ग सुतार, धन्यवाद सर. बोर्दे गावच्या पोलीस पाटील रुक्मिणी गवस मॅडम इथे उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा मंचावर उपस्थित राहायचं आहे.
अपना है दिल ये आज का, ऐसे जागो रे साथियों, लहरा दो, लहरा दो, हर ज़मीं का परचम लहरा दो, परचम लहरा दो.
भारत माता की. हॅलो. खूप सुंदर असं देशभक्तीपर हे समूह नृत्य या चिमुकल्यांनी इथे सादरीकरण केलं. खरोखरच धन्यवाद त्यांना. यानंतर.
काजगे ती साठीची काजगे साठीची काजगे सोन्यांबाची काजगे काजलाई काजगे ती साठीची काजगे साठीची काजगे. सोन्यांबाची काजलाई काजगे ती साठीची काजगे साठीची काजगे. बाळे बसून ती बाजारी बसून गे बाजारी बसून गे. बाळे बसून गे ती बाजारी बसून गे बाजारी बसून गे.
हयसर इल्लेल्या सगळ्यांक मी जेवणाची सोय केली. आणि सर आदू अंगू खोकता. ह्या कोण? तुझं नाव काय? शिरी. जेयतात मस्तपैकी. चला आता पुढच्या कार्यक्रमाक जाऊया. Bye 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 कर.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो नमोस्तुते.
समय नृत्याला आराध्या नाईक कडून बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. या ग्रुपच्या सर्व सदस्यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे. त्यांना सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार येणार आहे. धन्यवाद.
दोडामार्ग आयोजित संपूर्ण जी जबाबदार मंडळी आहे त्यांचे मी शतशः आभार मानतो की या ठिकाणी मला निमंत्रित करून या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी तुम्ही दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
चला मित्रांनो, हो व्हिडिओ हयसरच थांबवूया. अर्जंट एक काम इला, त्यामुळे गोव्यात इलय, बांबळेत जावचा असा त्यामुळे. आणि येथे काही व्हिडिओ असतले ते असे कार्यक्रमाचे असतले, कोकणची लोककला जे सर्व खंडोबा मंदिरात सादर केले सांस्कृतिक लोककला मंच दोडामार्ग यांच्या वतीन आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते असे व्हिडिओ असतले. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, बाकीचे पण. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.